Satya Ko Jano News आपले स्वागत आहे. तुमडीकसा येथे भीषण आगीत चार भावांचे घर जळून खाक. घटनास्थळी आमदार संजय पुराम यांनी भेट देत केली आर्थिक मदत. देवरी तालुक्यातील काकोडी जिल्हा परिषद क्षेत्रातील ग्रामपंचायत मुरमाडी अंतर्गत येणाऱ्या तुमडीकसा येथे मंगळवारी 10 जून रोजी सायंकाळी 4 वाजताच्या दरम्यान आलेल्या वादळ वाऱ्यामुळे शॉर्टसर्किटची मोठी घटना घडली. यात विनोद अरकरा आणि त्यांच्या कुटुंबातील इतर तीन भावांचा संसार आगीत पूर्णपणे जळून खाक झाला असून त्यांचा प्रपंच उघड्यावर आला आहे. गावकऱ्यांनी आग विझवण्याचे अतोनात प्रयत्न केले, पण आग आटोक्यात येईपर्यंत जवळपास असलेल्या चारही गरीब भावंडांचा संपूर्ण संसार जळून खाक झाला होता. या आगीत त्यांचे कपडे, तांदूळ, धान्य, पैसे आणि इतर जीवनावश्यक साहित्य पूर्णतः जळून खाक झाले व या सर्व प्रकरणामुळे त्यांच्या आईला हृदय विकार आला व त्यामुळे त्या मृत्युमुखी पडल्या. असे असताना अरकरा परिवाराने व गावकऱ्यांनी शासन व प्रशासनाकडून मदतीची मागणी केली असता घटनेची माहिती मिळाली असता मुंबईवरून परत येताच आमदार संजय पुराम यांनी घटनास्थळी भेट देऊन अरकरा परिवारांना 15,000 रुपयाची आर्थिक मदत केली असून विद्युत वितरण विभागाचे कार्यकारी अभियंता यांना संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून आर्थिक मदत करण्याचे निर्देश दिले. तसेच तहसीलदार यांच्या मार्फत जीवनावश्यक वस्तू, तांदळाची मदत करण्याचे निर्देश दिले आहे.